आता असंच बक्षीस आपल्याकडे पिशवी भरून आहे. किती आहे? त्या दिवशी दाखवले होते ना? तर हे बक्षीस तुम्हाला सगळ्यांना भेटणार आहे, पण ज्यांनी चांगला अभ्यास केला, इंग्लिश, गणित, मराठी, म्हणजे शाळेचा असो की आपला सांप्रदायिक असो, मृदंग, कीर्तन, भजनाचा, जे कोणत्या पण याच्यात एक नंबर ज्याचा येईल, पहिला, दुसरा, तिसरा नंबर, या तिन्ही नंबरला बक्षीस देणार आहे. काय ना, 3 नंबर मृदंगामध्ये 3 नंबर, कीर्तनामध्ये 3 नंबर आणि शाळेत पण तिसरा 3 नंबर. ज्याचे ज्याचे येतील त्याला असे बक्षीस भेटणार. मग आता कसं करायचं अभ्यास देतील बरं, ठीक आहे. आज आपल्या संस्थेमध्ये यशस्वी दिदी आलेली आहे. खूप छान प्रकारे तिने इंग्लिश पण वाचली आणि मराठी पण, खूप हुशार आहे. तर आणि दररोज जप पण करते, सूर्याला अर्घ्य देते, तुळशीला पाणी घालते, माळ पण गळ्यात आहे, जप, प्राणायाम नाही का, ओंकार गुंजन करते, बालसंस्कारला पण येते. तर तिचा या ठिकाणी या छोटासा सत्कार या ठिकाणी होत आहे. तर हे गेम कोणता, OX game, pen आणि हे चॉकलेट तिला बक्षीस. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ही बघा. आणि तिचाच भाऊ छोटासा वरद फक्त पहिलीला आहे. किती छान इंग्लिश वाचली की नाही? हा, खूप छान वाचतो. हा पण जप करतो, सूर्याला अर्घ्य, तुळशीला पाणी, बालसंस्कारला पण येतो, खूप हुशार आहे. तर असे संस्कारी मुलं पाहिजे. तर त्याला सुद्धा या ठिकाणी इकडं बघ, OX game आणि पेन आणि चॉकलेट बक्षीस बाळाला. हा घे बाळा, टाळ्या वाजवायची. हा.
To have some fun. The others go marching, marching away. The others go marching, marching away. Hooray, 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 hooray. Tigers marching in two and two. One loves to clean his shoes. The others go marching, marching.
तुझं नाव काय?
Varad Sudhir Dotle.
आणि कोणत्या वर्गात जातो?
पहिली.
पहिलीला.
हा.
बघा किती छान वाचतोय.
One learns to climb a tree. The others go marching, marching.
पुढं? <laughs> छान इंग्लिश वाचतो की नाही? नुसतं हो. तुम्ही
India is a big country. India ही खूप मोठी कंट्री आहे. It is not possible for a single government to mention effect administer of such a large area. ती एका गव्हर्नमेंटसाठी नाही होऊ शकत. भरीत स्वयंपाकघरात आई होती करीत. लंगडत लंगडत मी तिथे गेलो, रडत म्हणालो, आई मी मेलो. माझ्याकडे बघून आई हसली, मला वाटले आता चांगलीच फसली. Who looks after the sheep? He's on a haystack, fast asleep. ओझे fast वाणाल झाले त्यावर श्वास.
छान.
वाहते त्यास रिंगा बरे, लांड साले लांगा बरे, मासा कालचो पाण्यात लपले.